नमस्कार, मी अदिती तरडे. महानगरातील घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. व्हेल माशाच्या उलटीची तस्करी करणाऱ्या चौघांना वनविभागाने ताब्यात घेतलंय. दापोली वनविभागाने ही कारवाई केली आहे. व्हेल माशाच्या उलटीसह चार आरोपींना वनविभागाने जेरबंद केलंय. चारही आरोपी मंडणगडमधील असल्याची माहिती समोर येते. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर वनविभागाने मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी वनविभागाचा अधिकचा तपास सुरू आहे. भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या विविध मागण्यांसाठी भीमा कोरेगाव ते मंत्रालय आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या निवासस्थानावर सन्मान मार्चचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भीमा कोरेगाव विजय रणस्तंभ सेवा संघाच्या वतीने आयोजन करण्यात आलंय. लाखो भीमसैनिकांनी या सन्मान मार्चमध्ये सहभागी होण्याचं आवाहन भीमा कोरेगाव विजयस्तंभ सेवा संघाचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे यांनी केलंय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं आज मुंबईत आगमन झाल्यानंतर चैत्यभूमी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस्थळावर पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांची उपस्थिती होती. पुण्यातील खराडीत डंपरने दुचाकीस्वाराला चिरडले. या अपघातामध्ये दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. खराडी परिसरामध्ये महामार्गावर डंपर आणि कॅब चालक बेदरकारपणे वाहन चालवत आहेत, याचा हा बळी असल्याचा नागरिकांनी आरोप केलाय. दारू पिण्यास मनाई केल्याने हॉटेल मालक आणि कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. नाशिकच्या अंबड लिंक रोडवरील महाराजा हॉटेलमध्ये हा प्रकार घडलाय. हॉटेलच्या मालक आणि कर्मचाऱ्यांना हॉटेलच्या बाहेर काढून टोळक्याने मारहाण केली आहे. घटनेत कर्मचारी आणि मालक गंभीर जखमी झालेत. मारहाणीचा मारहाणीची घटना सीसीटीव्हीत कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अंबड पोलीस ठाण्यात अज्ञात टोळी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पोलीस तपास सुरू आहे. Pune शहरातील येरवडा परिसरातून पुन्हा एकदा ड्रंक अँड ड्राईव्हचा प्रकार समोर आलाय. दारू पिऊन भरधाव गाडी चालवत एका दुकानाला जोरदार धडक दिली आहे. हा प्रकार येरवडा येथील शहादवल बाबा दर्गाजवळ सोमवारी मध्यरात्री तीनच्या सुमारास घडलाय. या अपघातात दुकानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावलाय. फुलंब्री, मादनी, खुपटा, जळकी, भोरखेडा या भागात सोयाबीन, मका आणि कपाशी सारखे पिके जमीनदोस्त झाली आहेत. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे.
मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या तीनशे नऊ किलोमीटरच्या नव्या रेल्वे प्रकल्पाला अर्थविषयक मंत्रिमंडळ समितीने सोमवारी मंजुरी दिली आहे. अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत तो पूर्ण करण्याचे उद्दिष्ट असल्याचे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. मुंबई बंगळुरू महामार्गावर विचित्र अपघात झालाय. पुण्यात दहा वाहनं एकमेकांवर आदळली आहेत. अपघातात कोणीही जखमी झालेलं नाहीये, मात्र वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हैदराबाद बिर्याणी समोर ही घटना घडली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळल्यानंतर राज्यभरातून तीव्र संतापाची लाट उसळली. आता सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली असून महाराष्ट्र राज्य फार्मिंग कॉर्पोरेशन Pune च्या व्यवस्थापकीय संचालकपदी त्यांना नवी नियुक्ती देण्यात आली आहे. तर हाफकिनचे व्यवस्थापकीय संचालक अनिल पाटील यांची सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यंदाच्या गणेशोत्सवात सार्वजनिक गणेश मंडळाच्या मांडवांना घरगुती दराने वीज पुरवठा केला जाणार असून त्यासाठी तात्पुरत्या नवीन जोडण्या तातडीने देण्यात येणार आहेत. त्यामुळे सार्वजनिक गणेश मंडळांनी अधिकृत वीज जोडणी घ्यावी. बेकायदा वीज वापरल्यास त्यांच्यावर भारतीय विद्युत कायद्यानुसार कारवाई करण्याचा इशारा Pune महावितरणाने दिला आहे. जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रात कोणत्याही क्षणी पाणी सोडण्यात येणार असल्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये खबरदारी घेण्यासाठी दवंडी पिटली जात असून नागरिकांनी गोदापात्रात जाऊ नये असे आवाहन सरपंच किशोर काळे यांनी केले. Pune महापालिका अधिकारी आणि पथारी व्यावसायिकांचे हितसंबंध तयार होऊ नयेत म्हणून महापालिकेने मोठा निर्णय घेतलाय. Pune शहरात अतिक्रमण निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या दर तीन महिन्यांनी बदल्या होणार आहेत. अतिक्रमण विभागाने अहवाल तयार केलाय. पावसाळ्यात साथीच्या आजारांमध्ये वाढ होत असून जून आणि जुलैच्या तुलनेत गेल्या महिनाभरात मुंबईमध्ये हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया आणि लेप्टोच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. ऑगस्टमध्ये अधूनमधून होत असलेला पाऊस आणि ऊन यामुळे हिवताप, डेंग्यू आणि लेप्टोच्या रुग्णांबरोबरच चिकनगुनिया, लेप्टो आणि स्वाईन फ्लूच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर पालिकेनं नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं. कन्नड तालुक्यातील सारोळा येथे अंजना नदीवरील पूल मुसळधार झालेल्या पावसामुळे वाहून गेल्याची घटना घडली आहे. यामुळे परिसरातील विविध गावांचा संपर्क तुटलाय. कन्नड तालुक्यातील नाचनवेल मंडळात चोवीस तासात एकशे पासष्ट मिलीमीटर पाऊस पडल्याने परिसरातील सर्व नदीनाले ओसंडून वाहू लागले आहेत. त्यातच अंजना नदीवरील सारोळा येथील मुख्य रस्त्यावरील पूल वाहून गेल्याने शाळकरी विद्यार्थी, प्रवासी, रुग्णांचे मोठे हाल होत आहेत. या पुलाची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते आहे.
कुलाबा ते आरे मेट्रो तीन मार्गिकेमुळे बाधित होणाऱ्या काळबादेवी आणि गिरगाव भागातील प्रकल्प बाधितांना हक्काच्या घरासाठी आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. एम एम आर सी कडून प्रकल्प बाधितांसाठी उभारण्यात येत असलेल्या तीन इमारतींपैकी दोन इमारतींचीच कामे आतापर्यंत सुरू होऊ शकली आहेत, तर एका इमारतीचे काम अद्याप निविदा प्रक्रियेतच अडकलंय. त्यामुळे या इमारतींमधील हक्काच्या घराचा ताबा दोन हजार पंचवीस नंतरच टप्प्याटप्प्याने रहिवाशांना मिळणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाने शिक्षकेतर कर्मचारी भरतीवरील स्थगिती उठवली आहे. त्यामुळे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी यांनी संच मान्यतेनुसार पदनिश्चिती करण्याचे निर्देश दिले आहेत. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण विभागाने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती तात्पुरती स्थगित केली होती. स्थगिती उठवण्याच्या निर्णयामुळे आता भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे.